काय बोलतो? तू फेऱ्यात अडकला होता? मला घरी घेऊन चल, मला मला घरी घेऊन चल. अरे तास दीड तास चालतोय, मी पोहोचणार इथपर्यंत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे kaaybolto. तर आज एक नवीन गोष्ट घेऊन आलो परत मी तुमच्यासाठी. पण हो, गोष्ट चालू करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर चला तर मग आजची गोष्ट चालू करूया. असं म्हणतात की भूतांची एक वेळ असते आणि त्या वेळेत जर आपण अडकलो तर त्याला म्हणतात फेरा. आजची गोष्ट हीच आहे. गोष्टीचं नाव आहे फेरा. संभाजी जेव्हा गावाच्या वेशीवर पोचला तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. गावाच्या वेशीवर तो तसाच उभा होता. आता त्याला मात्र खात्री नव्हती की त्याला गावात जायला काही वाहन मिळेल की नाही. निर्जन रस्ता आणि एक भयान शांतता. पौर्णिमा असल्या कारणाने लख्ख चंद्राचा प्रकाश पडला होता. त्यांनी ठरवलं की आता बराच वेळ झालाय तर जाऊ दे, आपण चालतच गावात जाऊया. तसा तो वेशीवरनं एक एक पाऊल चालत चालत गावाकडे जाऊ लागला. वेशीपासून गाव बरंच आत होतं, अंदाजे दोन मैल. तो मजल दर मजल करत चालू लागला. सोसाट्याचा वारा सुटला होता. थंडीचा मोसम, थंडगार वारं त्याच्या अंगाला झोंबत होतं. लख्ख प्रकाश पडला होता चंद्राचा. आणि अशा या वातावरणात एकटाच तो गावाकडे त्या गावाच्या पायवाटेवरून चालत चालला होता. त्याला कुठेतरी वेडी आशा होती की कुठून ना कुठून तरी मागून येणारी एखादी छोटी गाडी किंवा एखादी मोटरसायकल, गावाकडे जाणारा कोणतरी माणूस आपल्याला भेटेल की जेणेकरून आपलं हे चालायचं सगळं टाळेल. तसा तो चालत चालत अर्धा मैल आला आणि त्याला अचानक आठवलं, दादा सांगायचे की वेशीच्या पुढं ओढा पार केला की तिथं फेरा लागतो. तसा तो थोडासा क्षणभर थांबला.
त्याला भीती वाटली, पुढे जावं का नाही. पण तसंही तो काय रात्रभर तिथे उभा राहू शकला नसता. तो भीतभीतच पुढे जाऊ लागला. त्याने ठरवलं आपलं सरळ खाली मान घालायची आणि सरळ चालत निघायचं. पण थोडं पुढे आल्यावर त्याला घुंगरांचा आवाज यायला लागला. तसं त्यांनी क्षणभर पुढे पाहिलं तर एक बैलगाडी चालली होती. मागच्या बाजूला एक कंदील आणि बैलांच्या गळ्यात बांधलेले डोरलं, त्याचा घुंगरांचा आवाज. त्या अख्ख्या भयान शांततेमध्ये तो घुंगरांचा आवाज ती भयान शांतता भेदत होती. पण का कोण जाणे, संभाजीला वाटलं की चला कुठली तरी गाडी आहे जी गावाकडे आतमध्ये चालली. तसा तो पळू लागला. बराच पळाला असेल, पण तरी त्याच्या आणि बैलगाडीमधलं अंतर सारखंच. अरे इच्छा, हे असं का होतंय? बैलगाडी तेवढी जोरात नाही चालली आणि आपण पण अक्षरशः एवढं धावलो तरी अंतर तेवढंच कसं काय? तसाच तो क्षणभर थांबला. ती बैलगाडी पण थांबली. त्याला दोन मिनिटं संभ्रम पडला की बैलगाडी तर थांबली, चला पटकन जाऊया, नाहीतर ती पुढे निघून जायची. तसा तो झपाझपा चालू लागला. त्यांनी पहिलं पाऊल टाकलं आणि परत बैलगाडी चालू झाली. अरे हा काय फाजीलपणा आहे? मी थांबलो की बैलगाडी थांबते, मी चालायला लागलो की पुढे पुढे चालली. तसा तो शक्य तितक्या जोरात तो चालू लागला आणि तो आवाज देणार तेवढ्यात त्याला जाणवलं की बैलगाडीच्या मागे कोणीतरी बसलंय. त्यांनी नीट निरखून पाहिलं तर ते एक जख्ख म्हातारी बसली होती आणि ती एकदम विचित्रपणे संभाजीकडे बघून हसत होती. संभाजीला कळलं, आपण फेऱ्यात फसलो.